अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस इच्छापूर्तीचा सर्वात मोठा दिवस. या नऊ सप्टेंबरला असे पोर्टल तयार होत आहे, जे गुप्त पोर्टल तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य पद्धतीने वापरलं तर तुमची जी काही कठीण असणारी इच्छा असेल ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. हा व्हिडिओ जर नऊ सप्टेंबरच्या आधी किंवा नऊ सप्टेंबरपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तिथेच समजून जा की आपण खूप भाग्यवंत आहोत, आपण खूप भाग्यशाली आहेत, कारण हा उपाय करण्याची संधी आपल्याला मिळत आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या इच्छा असतात. कधी आपल्या मुलांसंदर्भात काही इच्छा असतात, मुलांना यश मिळण्यासाठी असेल, घरात एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी असेल, पैसा मिळवण्यासाठी असेल, जागा खरेदी करण्यासाठी असेल किंवा अन्य कुठलीही इच्छा असेल, नोकरी, प्रमोशन, कुठलीही इच्छा, जी इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये, जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण तरीही नशीब साथ देत नसेल, तर नऊ सप्टेंबरला जे गुप्त पोर्टल तयार होत आहे त्या <clears throat> त्यावेळेस जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमची वर्षानुवर्षांपासून अडलेली, थांबलेली, <clears throat> कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती इच्छा एका दिवसात पूर्ण होईल. बघा, सगळ्यात अगोदर हे पोर्टल नक्की काय आहे ते मी तुम्हाला समजावून सांगते. नव तारीख, नव तारीख आणि नववा महिना, सप्टेंबर महिना हा नववा आहे आणि बरोबर नव तारखेला हे नव अंकाचं पोर्टल तयार होत आहे. बघा, दोन हजार पंचवीस, दोन शून्य दोन आणि त्याच्यासोबत पाच, दोन शून्य दोन आणि त्याच्यासोबत पाच. जर तुम्ही बघितलं जर तुम्ही बघितलं तर दोन त्याच्यासोबत असणारे दोन, दोन प्लस शून्य यांची बेरीज होते दोन, त्याच्या पुढे आहेत पंचवीस, म्हणजे दोन आणि दोन यांची बेरीज होते चार आणि त्याच्या पुढे आहेत पाच, चार आणि पाच यांची बेरीज होते नऊ. नव तारखेचे नऊ अंक, नऊ सप्टेंबर असल्यामुळे पुन्हा नऊ अंक आणि दोन हजार पंचवीस यांची बेरीज केली तर ती सुद्धा होते नऊ. त्यामुळे तुम्हाला जो गुप्त जो गुप्त पोर्टल अंक मिळत आहे तो ट्रिपल नाईन, ट्रिपल नऊ, नऊ नऊ नऊ. जेव्हा जेव्हा असं पोर्टल खुलं होतं, जेव्हा जेव्हा अशा तारखेला, खरं तर योगायोगाने कधीतरीच असं पोर्टल तयार होतं, असं पोर्टल ज्यावेळेस तयार होतं आणि त्या पोर्टलवरती जर आपण एखादा उपाय केला तर तो शंभर टक्के आपल्याला लाभ देतो. म्हणून या नऊ सप्टेंबरला नवम्या सॉरी नवव्या महिन्यामध्ये नऊ तारखेला बरोबर हे नऊ अंकाचं पोर्टल तयार होत आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नऊ वाजून नऊ मिनिटांनी बसायचं आहे. सकाळी बसणार असाल नऊ वाजून नऊ मिनटं झाले, घरातल्या कुठल्याही एखाद्या शांत ठिकाणी, देवघराच्या समोर किंवा <clears throat> कुठल्याही एखाद्या निवांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. संध्याकाळी म्हणजे रात्री तुम्ही करणार असाल तर रात्रीसुद्धा नऊ वाजून नऊ मिनिटांनीच तुम्हाला हा उपाय करण्यासाठी बसायचा आहे. आपल्यासमोर एक निळ्या रंगाचा, काळ्या रंगाचा, हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या शाईचा पेन घ्यायचा आणि त्याच्यासोबत एक कागद घ्यायचा. कुठल्याही रंगाचा कागद तुम्ही घेऊ शकता. काळा सोडून कुठलाही कागद आपल्यासमोर ठेवायचा, वही ठेवली तरीही चालेल. आता काय करायचं तर सगळ्यात पहिलं वहीचं जे पान आहे त्या वहीच्या पानावरती सगळ्यात वरती नऊ नऊ आणि नऊ हे पोर्टल टाकायचं. नऊ नऊ आणि नऊ, तीन वेळा नाईन नाईन नाईन, तीन वेळा नऊ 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 हा अंक टाकायचा. आता हा तीन वेळा अंक टाकल्यानंतर त्याच्या खाली, या पोर्टलच्या खाली तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा कशी लिहायची तर ती पूर्णपणे पॉझिटिव्ह वेमध्ये लिहायची. बघा, नेहमीच सांगत असते, उपाय करत असताना जेवढी पॉझिटिव्हिटी अवतीभोवती असेल, जेवढी तुमच्यात पॉझिटिव्हिटी असेल तेवढी पॉझिटिव्हिटी त्या उपायात उतरते आणि तो उपाय क्षणात आपल्याला लाभ देतो. <clears throat> तुम्हाला सगळ्यात अगोदर ट्रिपल नाईन हा अंक लिहिल्यानंतर त्या वहीच्या किंवा त्या पानाच्या पहिल्याच ओळीवरती लिहायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे नऊ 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 लकी नंबर. तीन वेळा नऊ नऊ लिहिल्यानंतर त्याच्या पुढे लिहायचं आहे लकी नंबर, म्हणजे हा माझा नशीबवान अंक आहे. ठीक आहे. पुन्हा त्याच्या खाली लिहायचं आहे मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. पुन्हा त्याच्या खाली लिहायचं नऊ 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 लकी नंबर. ठीक आहे. असं तुम्हाला कमीत कमी कमीत कमी तुम्हाला पूर्ण वहीचं पान भरून लिहायचं आहे. एकवीस वेळा तरी तुम्हाला लिहायचं आहे. किती? एकवीस वेळा. पुन्हा एकदा नीट ऐका. समजा ही वही घेतलेली आहे किंवा वहीचं पान आहे, सगळ्यात वरती तुम्हाला ट्रिपल नाईन काढायचं आहे. इंग्लिश मराठीत कशातही काढू शकता. त्याच्यानंतर वहीची पहिलीच ओळ जी आहे त्यावरती पॉझिटिव्हिटीने आपली इच्छा लिहायची. नोकरी असेल तर मला नोकरी लागलेली आहे, विवाह असेल तर माझा विवाह जुळलेला आहे, पैसा असेल तर माझ्याकडे पैसा आलेला आहे, माझे कर्जमुक्त झालेलं आहे, पैशांची समस्या दूर झालेली आहे, जे काही असेल ते तुम्हाला एका शब्दात लिहायचं आहे. खाली ट्रिपल नाईन नऊ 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 हा अंक लिहून लकी नंबर, असं कंटिन्यू तुम्हाला एकाच पेजवरती एकवीस वेळा, एका पेजवरती चार पाच वेळाच लिहिलं, वही छोटी असेल तर बाजूचा पेजवरती तुम्ही लिहिलं तरीही चालेल, पण कमीत कमी एकवीस वेळा तुम्हाला हे पूर्ण लिहायचं आहे. प्रत्येक वेळी इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहिल्यानंतर त्याच्या खाली ट्रिपल नाईन लकी नंबर हे सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. आता हे लिहून झाल्यानंतर ती वही बंद करायची किंवा पेज असेल तर पेज पूर्ण व्यवस्थित फोल्ड करायचं आपल्या हातावर, वही असेल तरी हातावर, पेज असेल तरी हातावर घ्यायचं, त्या हातावर दुसरा हात ठेवायचा, उजव्या हातात घेतले त्याच्यावर डाव्या हात ठेवा.
आणि या पद्धतीने पूर्णपणे डोकं शांत ठेवून मॅनिफेस्टेशन तुम्हाला करायचं आहे. मॅनिफेस्टेशन करत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, आज नऊ तारखेला माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. ट्रिपल नाईन म्हणजे ट्रिपल नऊ या अंकाने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. हा माझ्यासाठी खूप नशीबवान अंक आहे. तुम्हाला त्या पोर्टलला, त्या ट्रिपल नाईनला खूप जास्त तुम्हाला म्हणजे त्याचे खूप जास्त तुम्हाला आभार मानायचे आहेत. सर्वात जास्त तुम्हाला <clears throat> ट्रिपल नाईन या अंकाला पॉझिटिव्ह वेव द्यायची आहे की त्याच नंबरने इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. ट्रिपल नाईन ह्या अंकाने माझं नशीब बदललेलं आहे. हा न हा अंक माझ्यासाठी लकी आहे आणि या अंकामुळेच माझ्या आयुष्यात मला जे हवं आहे ते मिळालेलं आहे. असं तुम्हाला ती वही किंवा ते पेज जे आहे लिहिलेलं ते तुम्हाला हातात घेऊन पूर्ण पॉझिटिव्ह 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 अफर्मेशन देऊन तुम्हाला पूर्ण ते मॅनिफेस्टेशन करायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं तरी तुम्हाला मॅनिफेस्टेशन तिथे करत बसायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, नऊ तारखेला नऊ वाजून नऊ मिनिटांनी जसं तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल तिथून तुम्हाला बरोबर नऊ दिवस हा सलग उपाय करायचा आहे. किती? नऊ दिवस. आज केलं, उद्या केलं, परवा केलं, रोज जेव्हा जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल तेव्हा घड्याला टाईम बघायचा. नऊ वाजून नऊ मिनटं झाले की त्यानंतरच ही रेमेडी करायला बसायची. संपूर्ण नऊ दिवस पूर्ण झाले की आज माझे नऊ दिवस पूर्ण झाले. नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर तो जो कागद आहे तो तुम्ही जाळू शकता. वही असेल तर ती वही तुम्ही कुठल्याही एखाद्या कोपऱ्यात ठेवू शकता. उपाय करायचा, नऊ दिवसानंतर हा उपाय संपून जातो, तिथे let's go करायचं, त्याबद्दल विचारही नाही करायचा. नऊ दिवसांच्या आत तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर तेवढ्याच दिवस हा उपाय करा, पुढे करायची गरज नाही. पण एखाद्याची मोठी इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी नऊ दिवस तरी लागतील. एखादी इच्छा दहा वर्षात पूर्ण होणार असेल, अकरा वर्षात पूर्ण होणार असेल किंवा चार वर्षात पूर्ण, एखादी इच्छा तुमची पूर्ण पण होणार नसेल, तुम्हाला सांगते ती इच्छा या पोर्टल अंकावरती तुमची शंभर टक्के पूर्ण होईल. नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगते रेमेडी तिथेच थांबवायची. त्याच्या दोन, चार, पाच किंवा त्याच्या कमीत कमी पंधरा दिवसांच्या आत तुम्ही जे काही त्या पोर्टल अंकाकडून मागितलं असेल, जे तुम्ही त्या पोर्टलवरती मॅनिफेस्टेशन केलेलं असेल ते तुमच्यासमोर असेल. <clears throat> खूप साधा सोपा पण अत्यंत शीघ्र लाभदायी हा उपाय आहे. ही रेमेडी कधीच चुकवू नका. नऊ सप्टेंबर अगदी जवळ आलेली आहे, त्या दिवशी ही रेमेडी आवर्जून करा. कधीतरीच क्वचितच असा पोर्टल अंक तयार होतो जो आत्ता तयार झालेला आहे. बरोबर ट्रिपल नाईनचा हा पोर्टल अंक तुमचं भाग्य खुलं करेल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते शंभर टक्के देईल. श्री स्वामी समर्थ.